दरम्यान नाशिकमध्ये तीन ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडत आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नर या ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नर या तीन ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडेल. राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी ही मॉकड्रिल्स होणार आहेत. युद्धसराव म्हणून ही मॉकड्रिल्स करण्यात येत आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं या संदर्भातले निर्देश राज्यांना दिलेले आहेत. त्या पद्धतीनं ही मॉकड्रिल पार पडतील. महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, कोकण, रत्नागिरी या संपूर्ण भागामध्ये मॉकड्रिल होत आहेत. तशीच नाशिक, मनमाड आणि सिन्नर नाशिकमधल्या नाशिक जिल्ह्यामधली ही तीन महत्त्वाची ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी ही मॉकड्रिल पार पडणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे मॉकड्रिल्स आहेत. नागरिकांना युद्ध सराव व्हावा, नागरिकांना युद्धभूमीवरती काय घडणार आहे, कशा पद्धतीनं त्यावेळेला घटना घडू शकतात याची माहिती मिळावी, त्या संदर्भातला हा एक सराव म्हणता येईल आणि त्याची आता ही तयारी सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूया.
मागच्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये उद्या मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा या मॉकड्रिलची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्या नाशिकमध्ये जवळपास नऊ ठिकाणी अशा पद्धतीने सायरन वाजवण्यात येणार आहे आणि त्याची तयारी आता जे होताना आपल्याला बघायला मिळतो. मी नाशिकच्या नियंत्रण कक्षात, आपत्ती नियंत्रण कक्षामध्ये आहे. इथे संपूर्णपणे तयारी केली जाते. नाशिक हे एक महत्वाचं खरं तर ठिकाण आहे. नाशिकमध्ये काही महत्वाचे लष्करी तळ आहेत. त्या त्याच पद्धतीने मनमाडमध्ये एक मोठा जो आहे ऑइल प्ला खरं तर प्लांट आहे, पेट्रोल डिझेलचं प्लांट आहे. असे वेगवेगळे जे ठिकाण आहेत नाशिकमधले महत्वाचे, अशा ठिकाणी हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. नाशिक, मनमाड, सिन्नर या तीन ठिकाणी हे अशा पद्धतीने मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि संपूर्णपणे जी आहे ती तयारी केली जाते. मागच्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये जी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने देशामध्ये जवळपास दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल जे आहे ते पार पडणार आहे आणि त्यामध्ये नाशिक सुद्धा एक महत्वाचा जिल्हा आहे. नाशिकमध्ये काही लष्करी तळ आहेत आणि त्याच पद्धतीने प्रिंटिंग प्रेस आहे. खरं तर पैसे छापण्याचा एक मोठा कारखाना जो आहे तो नाशिकमध्ये आहे. असे महत्वाचे ठिकाण नाशिकमध्ये आहेत आणि त्यामुळेच नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, सिन्नर आणि मनमाड या या तीन ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि त्यांची तयारी आता नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होताना बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.